चिंता आणि चिंताधन या प्रकारचं अत्याचार एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या सांगण्यामध्ये होतो ही गोष्ट प्रचंड धक्का देणारी आणि साधिकच त्याची प्रतिक्रिया की बदनाफूरच नव्हे तर अनेक ठिकाणी उंचाय लागलेली होती बदनाफूरला जो काही सकार झाला त्याच्या संबंधित सक्त कारवाई करण्याची आवश्यकता आहे आणि ती मागणी सगळ्यांनीच केली राज्य सरकारी अशा भाषेला फसंगा... अशा प्रसंगाला अवल करण्यात अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे गृह खात्याची यंत्रणा अतिशय सतर्क राहून एक तर याला अवय घातला पाहिजे आणि जिथं गरज असेल तिथं अतिशय कठोर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे कारण जे काही बोलण्यात आलं ते वर्ला पुरुष होतं सिंगच नव्हतं दुर्दळानं त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी अन्य ठिकाणीसुद्धा होतात असं दिसतंय कुठल्या बालकांचा बालिकांचावर अत्याचार असेल काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल हे तिथं आपल्या राज्यामध्ये दुर्दवानं दिवसेंदिवस वाहत आहे असं पाहायला मिळते आणि याच्याबद्दल ते लोकांचा पासणारा उल्लेख राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी एवढी संघर्षाची भूमिका घेण्याच्या वेधी एक दिवसाचा भंड करून आणि तो भंड अत्यंत शांततेनं वाजून त्याच्यातून जेवणा भावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतून हा कार्यक्रम उद्याचा निवंधाचं आयोजन केलेला आहे माझ्या पक्षाचे सगळे सरकारी तर सहभागी होतीलच पण या प्रश्नाचा संबंधी असता असताना महाराष्ट्राचा प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावा तर बंद अत्यंत शांततेनं व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही फकार राज्यवामी होत आहे त्याच्या त्याच्यासंबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हावेत हा त्याचा हेतू आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता आपल्या मुलीवाडींच्या भर करण्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होती आणि त्यातल्या उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आलेली आहे सदावर त्यांच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भामध्ये आणि अडीच वादिशा दरम्यान त्याच्यावरती सुनावणी घेऊन सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले आहेत बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या वे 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 केसेसमध्ये त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं यानंतर, यानंतर दुपारी हिरिंग होईल तेव्हा केवळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही हा कन्सर्न लक्षात घेऊनच बंदबाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलंय मुख्यमंत्री असं म्हणत की बदलापूरचे लोक कमी आहेत आंदोलनात काय नसतो पण माझ्या मते कोण कोणा कुठला राजकीय भटत होता असा फटा झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं आणखीन त्याची टीका चौफणी करणं हे योग्य नाही मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर म्हणायला असतं हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्या उद्याचा लोकांच्या काही अस्वस्थ होत होत आहे आणि जिथे कुणीही राजकारण आणलेलं आहे आम्हाला लोकांच्या मनातच नसतं किंवा अशा प्रकारचे काही गोष्टी त्या संबंधी राज्य हे तुला काही करावं हा केवळ मालिकेच्या वेळांच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्रांना व्यक्त कर यापेक्षा दुसरं काही नाही आणि त्याच्याकडे त्या अँगने बघू नये अशी माझी आदरची विनंती आहे ऐक죠 यादी तुम्ही एकदा आफ्टर जागा पत्रकार परिषदेमध्ये एक आकडेवारी सादर केली होती की किती प्रमाणावरती महिलांवरती किंवा मालिकांवरती अत्याचाराच्या घटना राज्यात देशात करतात आणि वेळोवेळी वे तुम्ही ते बोलत देखील आलेला आहे काय एका वर्ष होत नाही ते अखेरही ৩৫ हे सतत वर्षन काय की थांबत नाही हे वर्षते असेच आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल कुटुंबातल्या घटकांनासुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा आहे तिला जागृत करावं लागेल मी कुणाला दोष या ठिकाणी देत नाही पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून कायद्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी

ये नाही त्या दिवशी झाली त्या प्रोटेस्ट, प्रोटेस्ट मध्ये जवळपास तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशन वरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्ट वर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली अजामीनपत्र अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांच्या खचरे भरणं घटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही राज्य सरकारने घर खात्याने याच्याकडं आणि एक संवेदनशील व्हावं इतिहास जाऊ शकतं आहे साहेब राज्यातील राज्यातील साखर कारखान्यांचा एक विषय आहे आपल्या राज्यातील साखर कारखान्यांचा सोय कोटी एनसीडीसी सतरा कारखान्यांना राज्य सरकारने देऊन कोटी कर्ज मंजूर केलेलं होतं हे सगळे सत्ताधारी आहेत विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाहीत आपल्या अशोक बापूंचा घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण आहे हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टाने फटकारलंय सरकारला हे वितरण थांबवा कर्ज वितरण आणि कृषी औद्योगिक उभारणीमध्ये शासनाचा आतापर्यंत दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय भाषाचा हा लढण्याचा कधीही नव्हता यावेळेला राज्यात एक परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारखानदारीचा काही विविध संकटात आली सुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळेस घडतं त्यावेळेस राज्य सरकारी नीती तयार करते ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात या ठिकाणी ही नीती केली पण ते नीतीचा लाभ राष्ट्रीय दृष्ट्या सोयीच्या फापात कारखानदारांनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी ठेवला आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी फर्श असो ते आम्ही कुणी असो आम्ही या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला सपथ घ्यावी असते आणि सपथ घेताना त्या सफलतेचा मृतदार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या युद्ध किंवा वेळ भाव न ठेवता न्यायाने राही अशी शपथ घेतलेली असते आणि अशी शपथ घेतल्याच्या नंतर या कारखानदारीचे जे कारखाने आपल्याला राजकीय सुरेच्या वाटत नाही त्यांच्याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन घेणं हा संस्थेचा सुद्धा भंग आहे पण तारतन्य ठेवायचं ज्या ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं दुर्दैवानं त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिवेशाई त्रास सहन करावा लागेल जसं उदाहरण तुम्ही सांगितलं की असं खळालं असो किंवा उभत संस्थेचा कारखाना असो अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करावं लागते एम पी आंदोलन असं त्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या त्यांचे दोन फश्न कारण आम्ही लोकांनी थोडा हस्तक्षेप केला त्या समोर सुचलेत किंवा सुचतायत असं आहे आणखीन काही इश्यूज आहेत त्यांची अशी इच्छा आहे की ते फक्ण राज्य सरकारच्या समोर मांडावेत मी त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं तुम्ही निवेदन ना, केलं आपण त्यांच्याकडे काही तर तो, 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 तो महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे आता शिवसेनेक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला हे माझ्या पक्षापासून तुम्ही सिव्हिल सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट हो, करायचं नाही आम्हाला महाराष्ट्रातलं सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारावर या राज्याच्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळं हा प्रश्न आत्ता एवढा उभा करण्याच्या सोयीची काही आवश्यकता नाही आज लोकांना पर्याय हवा आहे तो पर्याय कसा देता येईल याचं लक्ष केंद्रित करूया विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेते आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत येण्यासाठी बच्चू कडूंनी भेट घेतली समर्जित घाटगेंचं नाव आघाडीवर आहे की पवार साहेबांसोबत येतील इंदापूर मधनं एक दोन नावे येत आहेत यापैकी कुणाचा संपर्क होऊ शकल्या पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना असं नाही सतत तुम्ही सांगता अशी नाही काही लोक भेटतात नाही असं नाही त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवी असं बोलतात पण प्रत्यक्ष घेरे चौदा त्याचा विश्वास ठेवतोय कदाचित कोल्हापूरचा जो इशू तुम्ही या ठिकाणी सांगितला मला असं वाटतं की बहुतेक तीन तारखेला मी कागदला जातो आहे आणि कागदला गर्मी चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा कावे विचारांचा भयंकर आग्रह आहे आणि त्या आग्रहाला मी प्रतिसाद द्यायचं ठरवले पुण्यातही वडगाव शेरी किंवा या परिसरातले अनेक इच्छुक तुम्हाला येऊन भेटतायत आहेत जुने सहकारी तुमचे बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेले पुणे जिल्ह्यापुरतं सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील का असे की आम्ही सगळे अनेक वर्ष एकत्र काम करतो अशा त्या कामाच्या निमित्तानं घेतात या फेस दुसरे नाही आज उमेदवारांची निवड ता के ही स्वतः आमच्यात अजिबात नाही माझी माहिती असे की तीन पक्ष आता येथे येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाल आणि माझी इच्छा आहे की बाकीचे दहावे पक्षसुद्धा याच्यामध्ये यावेत या तीन पक्षाच्या प्रमुखांची वेग बैठक झाली ती बैठक संघ कोणी कोणते लढणावेत या यासंबंधीचा विचार निर्णय करायला आयोजित केली होती बदला होता इशारामुळं त्या बैठकीचा अजेंडा बदलायला आणि यानंतर सत्तावीस तारखेचा असपद हे पक्षाचे लोक एकत्र असतील मी त्याच्यात नाही आहे तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक एकत्र असतील आणि असा विचार करतील माझी अपेक्षा त्यांच्याकडून एवढीच आहे की तुम्ही लवकरात लवकर मतदारसंघाचे निर्णय घ्या इतर सरकारांना वळव घ्या आणि लोकांना फायदा जो द्यायचा आहे त्या त्यासंबंधीचं स्वस्त चित्र जनतेच्या समोर मांडा आणि ते काम गतीने हवी असं मला दिसतं आहे सर तुम्हाला सी आय सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पोलिटिकल व्हिजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृहमंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत आहेत तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतली आहे का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पोलिटिकल व्हिजिलन्सचा मोटिव्ह सुद्धा या सिक्युरिटीचा असू शकतो असं मी नाही घेतलं त्यास करू इच्छित आतापर्यंत मी अशी फार सिक्युरिटी घेऊन फासवू शकलो सिक्युरिटी आतासुद्धा मला महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी दिली की नाही काही कोळस आहे आता हा निर्णय केंद्र सरकारने घेतला कारण मी त्याची चौकशी माझ्या कानात असं घातलं गेलं 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちい私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちちは、私たちは、ちは、ちは、私たちは、私 आम्ही या निष्कर्षासाठी आलेलो आणि त्यासाठी आम्हालाही करावस वाटतं असं त्यांनी सांगितलं बघूया मीच विचारलं थ्रेट प्रशिक्षण तुझ्याकडे काय आहे का ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सिनियर अधिकारी होते पण होम मिनिस्ट्री जिचा निर्णय घेतला जातो त्या फटीचे ते नव्हते त्यामुळे त्यांना किती प्रक्रिया ही माहीत असते ठीक आहे